हॅलो नमस्ते, मी Saniya.lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि बघा ना, इकडं जे आहे तर पाऊस चालू झालेला आहे. काय करणार, ह्या पावसाने खूप वैताग दिलेला आहे. इकडं मुलीसाठी मी चहा बनवत आहे. स्वयंपाक आत्ताच आवरलेला आहे, तर काहीच झालेलं नाही आहे. आणि बघा इकडची झोपलेली आहे, इकडं कंटिन्यू मोबाईल बघते. आता उठलेली आहे आणि बाहेरचं वातावरण म्हणतात तर पाऊस चालू झालेला आहे. दिसत आहे का तुम्हाला पाऊस? असं आहे बाहेर तर कंटिन्यू पाऊस चालू झाला आणि आज तर सकाळपासूनच सुरुवात केली. मला तर खूप टेन्शन यायला लागलेलं आहे, कारण की मुलांची शाळा चालू झाली आणि मस्त पावसाचाच दिवस आहे तर आता पण तरी पण असं वाटतं ना की आपल्याला नाही का. आणि माझं जे आहे ते आज पूर्णच आवरायचं राहिलेलं आहे. आणि आता खूप काम जे आहे ते मला पटपट करून घ्यायला लागते, कारण की मुलगी जी आहे ते शाळेत जाणार असते, तिचा डब्बा असतो, तिच्या वेण्या असतात, खूप सारं काही काम असतं. आता एवढे दिवस जे आहे तर जेव्हा सुट्ट्या होत्या तर मी खूप निवांत होते, कारण की ते उशिरा उठायचे आणि त्यानंतर बाळा आवाज बारीक करणार मला हे होईल नंतर जानू असं होतं. आणि आता मी जे आहे तर तिला चहा देणार आहे, पण चहा मी वाटीमध्ये दिला आहे, कारण की तिला काय होते मग नंतर माहिती का हे होते पेल्यात हे दिलं तर आहे खारी आहे खा. तर चला इकडं मुलीला जे आहे ते मी आता चहा वगैरे करून दिलेला आहे. तर बघा इकडं खाली कसा तिने राडा करून ठेवला आहे का, खाती खाती आणि तसं मोबाईल बघत नुसतं निवांत बसलेली असती. आणि आता अभ्यास करायचा आहे तरी पण तिचा जे आहे तर मेकअप चालू आहे. हे बघा सकाळपासूनच जे आहे आज मेकअप सुरू झालेला आहे आणि माझं जे आहे इकडचं आवरायचं राहिलेलं आहे. आता ह्या मुलांच्या वया आणि पुस्तकं जे आहेत तर कंटिन्यू असेच पडलेले राहणार आहेत. मग ह्यांचं जे आहे तर आवरून ठेवायचं किंवा अभ्यासाचं जे आहे तर लागतंच, त्यामुळं जे आहे. आणि त्यात माझ्या कपड्याची भर असते, घड्या घालून किती जरी ठेवल्या ना, हे बघा आता घड्या घालून ठेवायच्या आहेत काही ह्याच बॉक्सवर जर का ठेवल्या ना तर मग मला काय होतं माहिती का, कपडे घ्यायला खूप सोपे जातात. आणि घड्या जरी घातल्या तरी पण मुलं काय करतात माहिती का, एक कपडा काढायचा असला की पूर्ण घड्या ज्या आहेत ते खाली काढून फेकून देतात, असं असतं त्यांचं. आणि आता चाललंय मॅडमचं तर इकडं बघा तोंड आहे का, आणखीन काहीच नाही झालेलं. आत्ताशी कुठं नऊ वाजलेले आहेत आणि इकडे मेकअप चालू झाला आहे. मम्मीचा मेकअप बघायचा आणि तसंच आपण करायचं. मेकअप करू द्या, मेकअपचं काही नाही आहे, पण आणखीन टाईमच नाही आहे. तिची आंघोळ राहिलेली आहे, माझं स्वतःचं आवरायचं राहिलेलं आहे, नंतर शाळेमध्ये जायचं आहे, खूप काही काम आहे. आणि आता कसं होतं माहिती का, रुटीन पूर्ण चेंज झालेलं आहे. सकाळचं तर अजिबात टाईमच भेटत नाही, स्वतःला तर भेटतच नाही, पण या मुलांचा अभ्यास असतो, त्या अभ्यासामध्ये माझा एक तास निघून जातो आणि सकाळी किती बी लवकर उठे आवरत नाही कुठंतरी जे आहे. तर मग मुलं शाळेमध्ये गेल्याच्या नंतरच मी बी थोडीशी जे आहे तर निवांत होते. आणि माझा आज अवतार जे आहे तर थोडा विघ्न <laughs> इग्नोर करा, कारण की खूप कामं आहेत आणि अवताराकडे जर का बघत बसलं किंवा स्वतःच आवरत बसले तर त्याच्यातच एक दीड तास निघून जातो, असं होतं.
तर चला अगोदर मी पटपट काम करून घेते. मेन महत्त्वाचं आहे मला इथल्या कपड्याच्या घड्या घालायच्या आहेत. जोपर्यंत मी इथल्या कपड्याच्या घड्या घालत नाही ना, इकडं पाठीमागं पण बघा कपड्याच्या घड्या घालून आवरून ठेवलेलं आहे. मांडणीचं भांडे लावायचे राहिलेले आहेत आणि इथं घड्या घालायचे राहिलेले आहेत आणि इथं ह्यांचं हिचं चाललेलं आहे. चला मी अगोदर पटकन घड्या घालून घेते. फास्ट फास्ट आवरीत जे आहे तर बघा मी मस्त इथलं आवरून घेतलेलं आहे. आणि या मॅडमचं जे आहे तर कंटिन्यू चालू आहे मेकअप. चला इथलं आवरलेलं आहे, आता पटकन जे आहे ते गॅस पसला आवरून घेते, म्हणजे किचन आवरून घेते, म्हणजे माझे पण कामं जे आहे ते पटकन उरकल्या जाते. आणि आता माझा अवतार बघू शकता, केस जे आहे ते मी वरी बांधलेले आहेत. असो चला इकडे भांडे आहेत, भांडे पटकन जे आहे ते घासून घेते, घर पुसून घेते आणि त्यानंतर जे आहे ते हिला पण शाळेत सोडायला जायचं ते आहे. तर बघा आम्ही दोघी माईलकी जे आहेत तर निघालेलो आहोत आणि मी चाललेले आहे पिल्लूला मस्त शाळेमध्ये सोडायला. नाही काही करत ग पिल्ल्या, नाही ग. तर अगोदर मी जे आहे ते आता लॉक लावून घेते, दोन मिनिटात जाणार. धर असं खूप घाई गडबड राहते आता माझ्या मागं, असं आहे. चली चालू झालेला आहे, आता मी चाललेली आहे. खूप लेट झालेला आहे बरं का आज. आणि आता जे आहे तर पटापट पळायचं आहे. चल पळायचं म्हणजे फक्त चालायचं आहे, नाही तर म्हणताना खरंच पळता का तुम्ही, <laughs> असं काही नाही आहे. चालू झालेलं आहे आता आमचं दोघीचं. येऊ दे ना पिल्ल्या. <laughs> काय माहिती काय आग आज लय काम चिरडलंय. <laughs> नको. आणि मी जे आहे त्यामुळे रिवला जे आहे ते शाळेतून सोडून वगैरे आलेले आहे, काम आवरलेलं आहे आणि बाकीचे कामं जे आहेत ते माझे आणखी राहिलेले आहेत. लाईव्हला जायचं आहे, खूप सारे असे काही कामं असतात जे करायचे असतात. पण सगळ्यात अगोदर जे आहे ते मुलांना शाळेतून सोडून आलं ना की मग माझं जे आहे ते कुठंतरी टेन्शन फ्री होऊन जातं. तसंच आहे रिवचं. आणि मी सोडून आलेच तर मला असं वाटलं की तिला सोडायला जायच्या टायमिंगला की उशीर झाला काय की, पण असं नव्हतं, कारण की उशीर नव्हता झाला. आणि काय होतं, मुलं रस्त्याने जे आहे ते व्यवस्थित चालत नाहीत आणि रिव जे आहे ते खूप नटखट आहे, जे रस्त्याने दिसन ती त्याच्याच मागं लागत राहते. मग आम्ही जाताना जे आहे ते थोडंसं आमच्या दोघी मायलेकीची अनभन झाली, होत चालत राहतं रस्त्यानं. ती काय करू लागली, पुढं चालत होती ना, त्यामुळं जे आहे ते माझं इरिटेशन होऊ लागलं. गाड्या खूप असतात आणि रस्त्याला, आणि ती काय करते माहिती का, व्यवस्थित चालत नाही आहे त्यामुळं. तर चला असा होता माझा आजचा दिवस. नक्कीच तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपले खूप साधे आणि सिंपल व्हिडिओ असतात तर नक्कीच तुमच्या ताईला सपोर्ट करा असंच म्हणेन सर्वांना. परत एकदा श्री स्वामी समर्थ. आणि सर्वांना जे आहे ते दिवस खूप छान जावं बाबा, <laughs> माझा तर खूप छान गेलेला आहे. कालचा एक दिवस बघा खूप बोरिंग गेला का तर मुलं शाळेमध्ये गेलेले होते आणि शाळेचा पहिला दिवस होता आणि त्यामध्ये जे आहे तर मला कशी सवय लागली होती, कंटिन्यू रिव्ह्यू जे आहे तर माझ्यापाशी असायची, तशी मला सवय लागलेली होती. आणि काल एक दिवस माझा भल म्हणजे खूप खूप असं जास्त असं वाटत होतं की मला खूप दिवस मोठा जातो आहे. आणि आज जे आहे तर आता आज सवय लागून जाते. आज तर चला असं आहे. आणि मी ज्येष्ठ उन्हातून जे आहेत आलेली आहे आणि लाईट गेलेली आहे, फॅन लावायचा होता पण लाईट गेलेली आहे, असं आहे. तर चला बाय सर्वांना.